Hello friend, Shruti's किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त कच्च्या कैरीपासून इन्स्टंट chutney बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला एक kairi घ्यायची आहे, तिला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग तिचं पुढचं देठ कापायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला जास्त chutney बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी जास्त कैरीचा वापर देखील करू शकता. मी या ठिकाणी थोडीच kairi वापरलेली आहे. आता आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कैरीला चिरून घ्यायची आहे. तिचे छान असे तुकडे करून घ्यायचे आहेत. मस्त बारीक असे तुकडे करायचे आहे, ज्यामुळे हे मिक्सरमध्ये दळताना जास्त दळावं लागणार नाही, पटकन दळले जातील. मस्त तुकडे करून झाले की आपल्याला हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत भाजलेले, चार ते पाच पाकळ्या लसणाच्या टाकायच्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यामुळे याला स्वाद छान येतो. आणि शेवटीला कोथिंबीर टाकून याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. पाणी नाही टाकलं तरी देखील चालेल, वाटलं गरज भासली तरच टाका. तर आपल्याला याला मिक्सरमध्ये छान दळून घ्यायचं आहे आणि आपली chutney या ठिकाणी दळून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सरसरीत ही दळून झालेली आहे, मस्त दळून झालेली आहे. तर आता आपण हिला एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली छान अशी इन्स्टंट कैरीची chutney बनवून रेडी आहे. तुम्ही सुद्धा पटकन ट्राय करा, खूप छान लागते ही खायला. भाकरीसोबत, पोळीसोबत, तुम्ही कशासोबतही हिला खाऊ शकतात, अगदी खिचडीसोबतही. पटकन ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.